999, 9999 सोबत आपल्याला कोणत्याही संख्येचा गुणाकार करायचा असला ना, तर कसा काढायचा आपल्याला इकडे बघा. आता आपण बघू, समजा आपल्याला <clears throat> 99 सोबत करायचं, 24 गुणिला 99 ही संख्या आहे. आलं का ध्यानामध्ये? तर आपण काय करायचं, पहिले ही जी संख्या आहे याच्यातला काय करायचा, एक कमी करायचा, म्हणजे किती होणार? 23. आलं का ध्यानात? एक मायनस केला 24 मधला आपण. आता आलेली संख्या आहे ना, हिच्यामध्ये या संख्येमध्ये किती मिळवल्यावर 9 होतील ते बघायचं. आता 2 मध्ये 7 मिळवल्यावर 9 होतात का नाही? 3 मध्ये 6 मिळवल्यावर 9 होतात. आलं ध्यानात? आला या संख्येचा गुणाकार. आला का ध्यानात? पण मग आता इकडं दोन अंकी संख्या आणि इकडे दोन अंकी संख्या पाहिजे. आलं का ध्यानात? हा 9 9 या फिगरची. आलं का ध्यानात? आता आपण तीन अंकी बघू. समजा 231 गुणिला 999. तर सर्वात पहिले काय करायचं, या संख्येमधला एक काय करायचा आपल्याला, मायनस करायचा. मग किती होणार? 230. आता या दोन मध्ये किती मिळवल्यावर 9 होतील? 7 मिळवल्यावर, 7 7 मिळवल्यावर, 3 मध्ये 6 मिळवल्यावर आणि शून्यामध्ये 9 मिळवल्यावर. आला गुणाकार. आता आपण दुसरा बघू, चार अंकी बघू. 2431 गुणिला 9999. सर्वात पहिले आपला नियम काय, ही जी संख्या आहे या संख्येमधला काय करायचा आपल्याला, एक कमी करायचा. तर मग किती येणार? 2430. आता या दोन मध्ये किती मिळवल्यावर 9 होतील? 2 मध्ये 7 मिळवल्यावर, 4 मध्ये 5 मिळवल्यावर 9 होतील, 3 मध्ये 6 मिळवल्यावर 9 होतील आणि 0 मध्ये 9 मिळवल्यावर. आलं ध्यानामध्ये? कोणत्याही संख्येचा आता आपण समजा एक चार अंकी, आता पाच अंकी जरी आपण घेतली तर पाच अंकीचं पण कसं येणार इकडे बघा. समजा आपण संख्या घेतली 24,661 गुणिला 99,999. आलं ध्यानात? तर सर्वात पहिले काय करायचं आपल्याला, ही जी संख्या आहे याच्यातला एक काय करायचा, कमी करायचा, म्हणजे कमी करायचा. आलं का ध्यानात? किती होणार? 24,660 होणार का? बरोबर. आता या आलेली जी संख्या आहे, आता या दोन मध्ये किती मिळवल्यावर 9 होतील? 7. 4 मध्ये 5 मिळवल्यावर 9 होतील, 6 मध्ये 3 मिळवल्यावर 9 होतील, पुन्हा या 6 मध्ये 3 मिळवल्यावर होतील आणि 0 मध्ये 9 मिळवल्यावर. आलं? आज किती लवकर येत आहे. आता एवढं करायला आपल्याला किती वेळ लागेल? आलं का ध्यानात?